नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये आज आपण बनवणार आहोत मिल्कमेड केक. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर माझ्या कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपण आज मिल्कमेडचा वापर करून केक बनवणार आहोत. त्यासाठी मी 1 वाटी मैदा घेतलेला आहे, 100 ग्रॅम बटर घेतला आहे, 1 छोटी वाटी साखर घेतलेली आहे, 1 चमचा मी दालचिनी आणि जायफळची पावडर करून घेतली अशी, मिल्कमेड घेतलं आहे आणि सोडा लागणार आहे आपल्याला अर्धा चमचा, बेकिंग पावडर 1 चमचा लागणार आहे आणि ड्रायफ्रूट घेतले, तुम्हाला जे आवडतात ते तुम्ही टाकू शकता. साखरेचं आपल्याला कॅरेमल बनवून घ्यायचं आहे, त्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती पॅन गरम करत ठेवलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता ही घेतलेली साखर टाकू. हे बघा, साखर वितळली की त्याच्यामध्ये जरासंच पाणी टाकायचं आहे, गरम पाणी आहे.
पाणी टाकल्यावर ते घट्टसर होतं, पण जरा वेळ पुन्हा ठेवलं की पातळ होणार थोडं.
साखरेचं कॅरेमल बनवून तयार आहे. आता आपण गॅस बंद करूया. हे बघा, आता आपण ही ड्रायफ्रूट घेतली आहेत एका भांड्यामध्ये. अर्धा चमचा त्याच्यामध्ये मैदा टाकायचा आहे. हे बघा, मिक्स करून घ्यायचे असं. एक भांडं घेतलं, त्याच्यामध्ये आपण हा बटर टाकून घेऊ. आता आपण हे मिल्कमेड टाकून घेऊया सगळं.
बटर आणि मिल्कमेड व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण.
आता आपल्याला मैदा चाळून घ्यायचा आहे, त्यासाठी मी चाळणी घेतली आहे, त्याच्यामध्ये टाकू. बेकिंग पावडर 1 चमचा,
बेकिंग सोडा अर्धा चमचा,
दालचिनी आणि जायफळची पावडर टाकून घेऊ. आता आपण हे चाळून घेऊ. आपण आता हे मैदा वगैरे चाळून घेतला आहे, तो आता हे बटर आणि मिल्कमेड मिक्स करून घेतलं आहे, त्याच्यामध्ये टाकून घेऊ. हे साखरेचं कॅरेमल बनवून घेतलं आहे ते पण टाकूया. आता हे सर्व मिक्स करून घेऊ
मिक्स करून झाल्यावर टुटी फ्रुटी आणि ड्रायफ्रूट घेतले ते पण टाकूया.
आणि मिक्स करून घेऊ. कन्सिस्टन्सी अशा प्रकारे पाहिजे. बघा, मी हे भांडं घेतलं आहे, त्याच्या आतमध्ये बटर पेपर टाकला आहे, किंवा तुम्ही बटर पेपर नसेल तर तेल लावून त्याला मैदा असं लावून घेऊ शकता भांड्याला.
असं थोडं टॅप करून घ्यायचं भांडं. मी कढई घेतली आहे केक बनवण्यासाठी, त्याच्यामध्ये आतमध्ये मीठ टाकलं थोडंसं आणि एक ट्रे ठेवला आहे आणि 10 मिनिटासाठी स्लो गॅसवरती गरम करून घेतलेलं. आता त्याच्यामध्ये आपण हे भांडं ठेवून देऊ आणि त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे.
झाकण ठेवून स्लो गॅसवरतीच बनवायला ठेवायचं आहे.
हा बघा, आपला केक बनवून तयार आहे. गॅस बंद करूया आणि चेक करूया आपण. हे बघा, बनवून तयार आहे. 50 ते 55 मिनिटं लागलेत मला. केक आता हा थोडा थंड व्हायला द्यायचा आहे, त्याशिवाय काढायचा नाही आहे.
केक थंड झालेला आहे. आता आपण त्या भांड्यातला काढून घेऊयात आणि हा बटर पेपर लावला आहे तो पण काढून घेऊ. मस्त असा आपला मिल्कमेड केक बनवून तयार आहे. सुरीने आता कट करून घेऊयात. अशा प्रकारे तुम्ही नक्की बनवून बघा, छान होतो केक. मैद्याच्या जागेवर तुम्ही रवा पण वापरू शकता. आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा. आणि कविता'स स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, कमेंट आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.